TunePocket dot com.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे वाहतूक कोंडी संदर्भातली. येवल्यातील वाहतूक कोंडी मिटवा अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलनाचा इशारा दिला आहे. येवल्यातील विंचूर चौफुली येथे रोज होत आहे चक्काजाम. दोन ते तीन किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसताना दिसत आहे. पुणे इंदोर महामार्ग आणि नाशिक संभाजीनगर महामार्ग या दोन्ही मार्गांना सोडणाऱ्या येवला शहरात विंचूर चौफुली या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून व प्रचंड वाहतुकीची कोंडी होत असून या वाहतूक कोंडीमुळे चौफुलीवर अनेक निष्पाप नागरिकांचा बळी देखील गेला आहे. दरम्यान संतप्त झालेल्या शिवसेनेचे नेते संभाजी पवार यांनी स्वतः आपल्या सहकाऱ्यांसोबत वाहतूक सुरळीत करण्यात पोलिसांना मदत केली. आंदोलनाचा यावेळी देखील इशारा दिला आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.